नमस्कार मित्रांनो, तर आज मी शेतामध्ये कापूस करण्यासाठी आली होती आणि हे बघा सोयाबीनचे झाड दिसले मला आणि सोयाबीनच्या दाण्याची चटणी एवढी मस्त लागते खायला. तर आज मी तुम्हाला त्याचीच रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, तर तुम्ही खाल्ली असेल, याच्या उकडलेल्या शेंगा पण मस्त लागतात आणि भाजलेले दाणे पण मस्त लागतात आणि चटणी तर खूपच छान लागते जेवणाकरिता.
तर ताईंनो आणि माझ्या भावांनो, पाण्याला सुरुवात झाली होती, त्यामुळे मी शेतातलं घर जवळ केलं आणि पाणी उघडल्यावर पुन्हा एकदा आली आले आहे. इथं सोयाबीनचे झाडं न्यायला आली. हे बघा, भरपूर पाण्याने ओलं चिंब झालं खालची जमीन बघू शकता तुम्ही, भरपूर पाणी आलं आहे. सोयाबीनच्या झाडाला मस्त शेंगा आलेल्या, लाग चांगलेला आहे आणि त्याची चटणी पण अशी भरपूर मस्त होते. तर माझ्या शेतामध्ये काय काय आहे पण मी तुम्हाला आज दाखवणार. हे बघा, सीताफळाचे झाडं आहेत, त्या सीताफळही भरपूर आलेले आहेत आणि इकडं मिरची लावलेली आहे आणि मिरचीला पण मिरच्या आलेल्या आहेत आणि मस्तपैकी आपला हे बघा सीताफळ, भरपूर सीताफळाचे झालं आहे झाडं आहेत आणि त्याला एवढं मस्त सीताफळ लागलेले आहेत. म्हणजे आता ते पंधरा वीस दिवसात ते पिकणार आणि याचे पाळच एवढं मस्त आहे प्रत्येक झाडाला, म्हणजे पाच सहा पाच सहा दररोजचे पाळ निघतात पिकलेले सीताफळाचे आणि ते खायला एवढं मस्त लागतात झाडाचे पिकलेले. आणि इकडे मस्त आपलं आवड्याचं झाड आहे आणि एवढे आवडे आले आहे लतपत त्यांना वरते, हे बघा खूपच आवडे आलेले आहे. आता खालच्या खाली खालच्या जे डांगा आहेत त्याच्या आम्ही तोडलेले आहेत पहिले खाण्यासाठी. खालच्याना पतले झाले पूर्ण आणि वरतं पूर्ण लतपत लागले आहेत, वरतं आमचा हात जात नाही आणि ते वरतं मस्त आम्ही मग थोडे मोठे होऊ देतो आणि तोडून मग काही जण त्यांचा मुरबा करतात, काही जण ते आवडा सुपारी करतात, बरेच सामग्री होते त्याच्यातून बी आवड्याच्या. तर एखादी मी तुम्हाला दाखवून देणार. चला तर आता मी घरी जाते.
तर हे बघा, शेतातून सोयाबीनचे झाड कापून आणले, तर याच्यात शेंगा तोडून घेते आणि मग दाणे काढायचे.
मी सोयाबीनच्या शेंगांचे दाणे काढून घेतले आणि जास्त काही वेळा मसाला लागत नाही. कांदा, थोडासा कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि जबरदस्त आपली आता चटणी मी सोयाबीनच्या दाण्याची बनवून घेते. तर चूल पेटून घेतलेली आहे, तर याला पहिले भाजून घेते मी. त्याच्यात थोडंसं टाकायचं तेल. तर या सोयाबीनच्या दाण्यामध्ये सगळ्यात जास्त फायदा म्हणजे सगळ्यात जास्त प्रोटीन याच्यामध्येच आहे, तुम्हालाही माहित आहे. सोयाबीनच्या वड्या म्हणतात, सोयाबीनच्या वड्या खा, त्याच्यामध्ये जास्त प्रोटीन आहे, तर याच्यामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त प्रोटीन आहे. हे ओले आहे आणि मेन म्हणजे शाकाहारी सुद्धा आहे. तर मित्रांनो आभाळ एवढा आलाय, खूप आलाय, पुरा अंधार पडलेला आहे. आता चारच वाजले, पण लवकर भाजी झाली पाहिजे आपले. भा आता दाणे भाजून झालेले आहे बघा. तर आता याला खलबत्त्यामध्ये मी काढून घेते. तर आता मी इकडे तेल टाकून घेते. तर याच्यामध्ये कमी तेल टाकायचं, कारण माहिती आहे सोयाबीनला सोयाबीनच्या दाण्याला आधीच तेल सुटतं, त्यामुळे मी तेल कमी टाकलं. याच्यामध्ये दीड मापूल तेल टाकलेलं आहे. आणि हे बघा, हे असं म्हणजे जास्त असं थोडंसं बारीक असं जाडसर बारीक असं काढून घ्यायचं खलबत्त्यामध्ये, जास्त बारीक वाटायचं नाही. तर त्यात तेल टाकलेलं आहे, त्याच्यात कांदा टाकून घेते मी. तर आता आपला कांदा झालेला आहे. तर हे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडं चवीप्रमाणे मीठ मी याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं मीठ कमी करते. तर आपली चवदार अशी सोयाबीनच्या दाण्याची चटणी बनणार आहे आता. आणि पाण्याला झाली आहे सुरुवात, त्याच्यामुळं आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि हे कढीपत्ता पण टाकून देते मी आता. तर आम्ही जेव्हा व्हिडिओ काढायला सुरुवात करतो रेसिपीचा तेव्हा नक्कीच पाणी येणार आणि आमची त्याला माहिती आहे आमची चूल बाहेर आहे, ते जाऊ द्या. तर आमच्या Chulivarchi chav या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि याच्याच नवीन रेसिपी बघत राहा. तर हे मी वाटून घेतलं आहे, हे बघा असं जाडसर बारीक काढलेलं आहे. तर हे याच्यामध्ये टाकून घेते.
तर हे बघा, मस्त आपली सोयाबीनच्या दाण्याची चटणी आता तयार होत आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे आणि पाण्याला सुरुवात झालेली आहे. हे बघा, फायनली आपली सोयाबीनच्या दाण्याची चटणी हे बघा बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आणि चवीला सुद्धा मस्त लागली. आणि पाणी बघा, पाण्याने एवढा गोंधळ केला, पूर्ण चूल सुद्धा झाकून ठेवली. तिथपर्यंत पाणी आहे, पण ओलं ओलं झालंय. पाणी खूप येत आहे, बाहेर पण बघा खूपच पाणी येत आहे. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.